महापालिकेच्या आस्थापना खात्याचा मनमानी कारभार*. जे कर्मचारी पदवीधारक आहेत आणि ज्यांनी एमएच्या पदवीसाठी परवानगी घेतली आहे त्यांना वेतन वाढीचा नियम असून सुद्धा कधी देतात कधी परिपत्रक काढतात, ह्याच्यात बसत नाही त्याच्यात बसत नाही अशी कारणे देतात. कामगारांच्या संदर्भात एक मिटिंग झाली, त्या मिटिंगच्या मिनिट्समध्ये सुद्धा असे लिहिले आहे की पदवी एमए झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा वेतनवाढ देणे बाबत कार्यवाही सध्या सुरू आहे, तरी असे लेखी सुद्धा हे फसवणूक करत असतील तर आस्थापना खात्याच्या उपायुक्तांची चौकशी झालीच पाहिजे, असे आवाहन आमदार संजय केळकर यांनी केले आहे.
महापालिकेच्या आस्थापना खात्याचा मनमानी कारभार चालू आहे. जे पदवीधारक आहेत आणि ज्यांनी एमएची पदवी घेण्यासाठी परवानगी घेतलेली आहे त्यांना वेतनवाढीचा नियम असून सुद्धा कधी देतात कधी परिपत्रक काढतात की याच्यात बसत नाही त्याच्यात बसत नाही. हे काय चाललंय? आमच्याबरोबर मिटिंग घेतली कामगारांच्या या विषयाकरता सुद्धा, त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे, त्याचे मिनिट्स आहेत माझ्या इथे आणि या मिनिट्समध्ये पण त्यांनी दिलेलं आहे. मला वाटते जानेवारीच्या 2 तारखेला ही बैठक झाली महापालिकेमध्ये, 2-2.5 तास बैठक झाली, पण त्याच्यामध्ये देखील त्यांनी म्हटलेलं आहे की पदवी एमए मराठीसह उत्तीर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना विषयानुसार वेतनवाढ देण्याबाबत कार्यवाही सध्या सुरू आहे. म्हणजे हे तर लेखी देऊन सुद्धा हे जर फसवणूक करत असतील तर आस्थापनाच्या उपायुक्तांची चौकशी झाली पाहिजे की याच्यावर तुम्ही सह्या करता, सगळं सांगता आणि नंतर सांगता की आता हे आम्ही देऊ शकत नाही, आता ते देऊ शकत नाही. अहो, कर्मचारी काय तुमची काही गुलाम आहेत का तुमचे? त्यांनी पदवीनंतर परीक्षा दिली, एमए केलं, तुमची परवानगी घेतली आणि तरी देखील तुम्ही जर करत असाल तर आम्ही सहन करणार नाही. ताबडतोब या विषयाचं परिपत्रक आपण काढावं आणि जी वेतनवाढ तुम्ही कबूल केलेली आहे, द्यायची ठरलेली आहे, ती वेतनवाढ द्यावी, अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो.